तुला काय करायचंय? मी 10 दिवस नाही आंघोळ करायची, 50 वर्ष नाही करायची का? तुला माझ्या पुढ्यात घेऊन झोपायचंय का काय?
आता तुझा वास आम्हाला येतोय ना बघा.
वास कसा परफ्यूम वापरते मी, तसलं वास बीस येत नाही माझ्या अंगाचा. लागली मला लय ज्ञान शिकवायला लागले, ज्ञान पाजळायला मला.
कोण आम्हाला नाही बाई, आमचं दुखतंय, आम्हाला ज्ञान वाटत करायला आम्हाला नाही काय.
आणि तुला बोलते का माणूस खुपून घेतो म्हणून?
काय बोलले मन कवडे जाबड झुंगे
मला काय काय म्हणते मी? हे तसलं जाबड चुकीने म्हणायचं नाही, तुला सांगते बरं का मी. काय जाबड चुकीने काय कुणाला म्हणत असतेस का?
जाबड झुंगे ए जाबड झुंगे
झाबड झुंगे पडतंय सारखं हे असं उतारण पाहिजे. दुखतं त्या शरीराची तुला हालचाल करा नाही.
हा तुझ्यावानी म्हणूनच असं झालंय असं.
हा नाही का? हो दे माझं, माझं हो दे, पण तुझं दुखतंय ना.
माझ्या डबल तर तूच झाली. माझं तर काय लेकरा बाळ झाली, लेकरा बाळांनी फुगडी फुगडी चढली.
माझं हो दे की मग, हो दे माझं. लेकरं बाळा जगाच्या आखरीत तुला सांगितले, लेकरं बाळ लेकरं बाळ लेकरं बाळच करतोय, लेकरं बाळ.
हो जगाच्या आखरीत मला.
उलिसा उठून हलावं.
ए बाई ए डोक्याच्या गरम शिरा करू नको.
डोक्याच्या शिरा, तुझ्या डोक्याच्या गरम शिरा होते त्या म्हणून काय तुला बोलायचं नाही.
आवाज
ए पळा तिकडे.
बंद, नाही तर तोंडातली जीभ बाहेर काढीन आणि वाटाला लावीन.
आवाज आहे का? काढ बर, काढ बर. हसू नको, हसण्यावर नेऊ नकोस तू.
भरू दे कर्ज केलेलं.
उगा खपून घेते म्हण प्रत्येक वेळ काय बी काय बी बोलत राहते मला. तू बोलत नाही म्हणून काय तुझंच खरं. लोक हलवायची कामं करायची बिना कामाची.
ए चल कुठ,
अगं मला माहिती आहे की आता भांडणं करणार तू, भांडणं हे कोण भांडणं करून लावणार आहे मला माहिती आहे की.
चल निघ, ए चल निघ, हट,
ए जाणार आहे कोण राहतं तुझ्यापाशी?
चल निघ.
चल निघ, हाल तूच हाल. मी कोण हाटच करते. Bye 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 bye. आता बोलली असते बरं का तुला, पण नको बोलायला. परत म्हणशील की माझ्यावर सगळी जळते ती.
मी नाही म्हणत.
म्हणशील, मी बोलल्यावर म्हणशील तू.
अगं तू तर जळकुपडी इतकी आहे पण दाखवून देत नाही.
अगं तू म्हणशील, हा तू म्हणशील, तीच म्हणलं तू म्हणशील.
साबरी
ज्या टायमाला मी बोलीन ना त्या टायमाला तू 100% म्हणणार, मला माहिती आहे.
जळकुपडी.
हो लाय आता थोडी जळते मी तुझ्या, हो जळू जळू खाक झाली मी फार. थोडी जळली बाय बाया, आता काय सांगू हो का किती जळून जळू खाक झाली मी तुझ्यावर. हो काय तुझ्या देखण्या रुपड्याला जळून जळू खाक झाली आपण. काय करायचं?
हा तो हसते बरं का नेहमी बोलते बोलते आणि तुम्हाला सांगते हसून जिरावते अशी आहे. आणि दुसराच म्हणते लय चाबरे आहे लय चाबरे, पण ही अगं बाया जोरून एक शब्द हाणणार लागले सांगायला. मग काय जा पाय थांबगं थांबगं तसं नको भ्या सांगू मला. थांबगं थांबगं दुखतंय दुखतंय म्हणून काय उठाय नको का, बसाय नको का, सारखी हे असं सारखं असं.
अगं गाडवे तुला लाज वाटली पाहिजे. चपात्या लाटल्या, कालवण केलं, हा बिनलाजे भांडी घासलं की हिचं कामच होतं या भांडच घासलंय तेवढं.
ए तुला लाज पाहिजे, बाळाभर भांडी घासून ठेवली ती मी. गा बस भांडी काय तुझी एक हाय आकर रॅक बाहेर काढते, आकर रॅक बाहेर बाहेर निघलेला असतं आकर रॅक. सत्य लाईट गेली खोटं बोलणार नाही. हो हो काय करतेस? हो हो चपात्या केल्या रोज काय उपाशी बसतेस काय तू? मी आल्यावर तुला चपात्या भाकरी कराव्या लागते ते
हाड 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 भांड घासलं, भांड घासलं की तिला वाटतंय माझं कामच झालं सगळं.
रोज उपाशी बसतेस तू? अगं पण करते ना, ए अगं करते ना, पण दोन टायमाचा खाते त्याचं काय फुकट नाही खात, फुकट नाही खात.
हा भांडी घासली की तिला वाटतंय कामच झालं बाय माझं सगळं.
धुणं दोन दोन बादल्या तुझ्या धुणं धुवायचं, परत दोन दोन पाळ्या हिच्या भांडी घासायची.
हा आता काय बरं रोजच धुण्याचा तुला ढिगा एवढा मोठा ढिगारा ठेवलाय.
हो रोजच रोज असतो, रोज तुला माहिती असतं का? सांगायला लागली मला ग बस.
गप मी रोजच
आणि चार चपात्या चार भाकरी करताय तर मी भाकरी केल्या, मी चपात्या केल्या, काय मला एकटीला खायला करते काय तू?
हा ए बाय बिनलाजा कुत्रे गवत.
ए हाय मी बिन लागली कुत्रे, काय म्हणणं आहे तुझं?
अरे हाईच बिनलाजे कुत्रे.
हो हाय मी. हा मग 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 आणि चढू काय नको माझ्या बरोबर, तुला सांगते मी.
कोण तुला तडतड?
डोकं तुझाच गरम होतं, आमचं होत नाही का गरम?
ए माझं जर दगड फेक करीन मी, माझं उगाच तोंड उचलायचं दुसरं.
हा फेक बरं दगड नाही तुझ्या डोक्यात धोंडा घातला तर तिथं मोर नाव बदलून ठेव माझं. दगडाच काय बे सांगतेस का? हाय तुझ्या माळ्यावर दगड म्हणून तीन बारा मला दगडाच काय बे सांगत असेल? हा दगड फेक दगड फेक करीन आणि दगड फेक करीन. उगा माझ्या मागं लावते सारखी तन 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 तुन्याची तार असल्यावर सारखीच.
आता काय सारखी पसारती तुझ्या मागं कोणी काय लावलंय?
हा कोण पसरते, कोण पसरते?
उगाच आपलं बोलायचं पण काय बोलायचं हाय का सारखी सदा ना कदा हातरून लावला बाळाची असल्यावानी काय आहे का?
ए अगं तुझ्या हाय का तुझ्या थोडं तुझ्या जीवाला कोण पसरतंय?
हा सारखी पण त्याच्या मग आता कशी बसली या?
हा हा अगं तुला वाटतं भांडी घासून मी आता बसली भांडी घासून.
हा भांडेच घासल्यावर रुसून येत येत.
हो तेच म्हणलं भांडी घासून पाणी भरून आता इथे येऊन बसली, स्वतः पासरली मला म्हणती की मी पासरती. किती अकरा तरी बोलची लागत जरा पटल असं बोल, थोडं तरी, थोडं तरी पटल असं बोलावं माणसाने.
काय झालंय नेमकं मोकार?
तुमच्या बायकोला दाबा तुम्ही, बिना कामाचं मला बडबड करत राहते. काय काम नसतं काम धाम नसतं, तुका सगळ्यावर तोंड टाकतंय बिना कामाचं. आपण म्हणतो जाऊ द्या मरू द्या, दुखतंय तिचं डोकं गरम होतं, शिर गरम होती, माझी शिर गरम होती आणि माझ्या शिराच्या तावडीत कुणी घावल्यावर मग त्याची सुट्टी नाही. आपण वाटतं कुठं की ह्याच्या तोळा नादी लागत बसायचंय म्हणून काय बोलत तर ते जास्तच करतंय.
आता गप पडल गप पडल. बोल की कॅमेरा समोर बोल. हा बोल, हो तुझ्याकडे केलाय कॅमेरा, कर बोल काय बोलायचंय ती. टाइम घेतलाय तिनं, टाइम प्लीज, टाइम प्लीज घेत नाही ती वे. आणि तिथून मग तनतना करत बसल. तिकडून आता हात हलवायला लागली, हात हलवल, मानकुट हलवल, मानकुट मोडल असं. तुम्हाला लागले घरा घरा फिरवायला हात आता नाही का? उठतंय माझ्या मागं लागतंय. पुरी ही शाळेत गेले
खाऊन पिऊन आले बघा मला वाद घालायला.
तू खाल्लं की परत भरून बटाट्याचं कालवण चपाती. अगं मी तर चार चपातीच खाल्ली. हा ऐका खाल्ल्याला सुद्धा काढते बघा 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 बघा, इकडे इकडे बघ की इकडे खाल्ल्याला सुद्धा काढते त्या चपाती कवाच्या काळे. तिनं दळून आणलंय, मी आल्यापासून गव्हाचं दळण आणलंय रात्री, ती चपात्या केल्या, तिच्या चपाती खाल्ली, ती खाल्लेलं काढते. तिला परत भरून बटाट्याचं कालवण चपाती खाल्ल्याला ती नाही सांगायची, अजिबात नाही सांगायची ती. ती अशीच येऊन झोपली बघा, नुसतं चपात्या लाटून चपात्या लाटून आले ते नुसतं.
असं तिच्या ती येतच नाही.
एक तर माझ्या मागं बी लागला ती 550 दुखणे. आता माझ्या कानाला काहीतरी झालाय, कान सगळा माझा हे झालाय, नुसतं पाणी पाणी निघतंय त्या कानातनं. हा
मोबाईल काय झाला?
काय झालंय काय कळाना, नुसतं पाणी निघतंय कानातनं माझ्या. आणि ती फंगल इन्फेक्शन इकडे बी पसरलाय, ती बी काय कळाना झालंय मला. आपलं दुखणं आपल्या मागं, ते डोक्याला टेन्शन नको वाटतं, माझं डोकंच गरम होतं माझं सुद्धा, लय डोकं होतं माझं, भनभन करायचं म्हणलं बिना काम. तरी बी आपलं कायांचं म्हणणं असतं, भांडणं भांडणं केल्याशिवाय ही काही जायची नाही. मी काही तर घर बांधून राहायला आली येतो, घर बांधून राहायची का तिच्या त्या शेडमध्ये राहायची? काय करायचं मला? आपली निघाली मग आपल्या घरी. मी पडली होती गाडीवर म्हणून मी आली होती माया दाया दाखव. तर ही अशी आहे
गाडी पडली होती म्हणून मला झोक्यात टाकून
उलटी झोक्यात टाकून तो कधी झोका मी बांधला होता पण सोडलाय आता, खाट्याला बांधला होता झोका त्याला.
मला वैताग आलाय.
आणि तुला वाटतं का तुझ्या जीवाला काय तुला वैताग आला करून घालायला? सकाळच्या चुलीपाशी बसल्या परत बसते का त्या चुलीचं तोंड बघते का दुसऱ्या दिवस सकाळच्या शिवर लागले सांगायला मला नाटक.
करते की माझी पोरगी मग.
का मग करू दे की मग, तुला करून घालते मावशीला करून घातलं मग काय फरक पडतोय? होय एखाद्या टायमाला मला करून घातलं मग काय फरक पडतोय का?
मावशी चालली ना टिपाट, दुसरं टिपाट जोडावं लागेल मावशी.
अगं मी अजून 10 टिपाड मला बसवू दे, 10 टिपाड बसवू दे मला.
काय दिवसांनी खरंय का नाही? मावशीला दुसरं टिपाट जोडावं लागेल का नाही?
अगं मला 10 टिपाड बसवू दे, तो काय लय कमी आहे वे.
एक टिपाट झालंय आता तयार, दुसरं टिपाट.
तिला वाटतंय मी अशी चवळीची शेंगच आहे, अशी कवळी कवळी, तिला वाटतंय कवळीच आहे अशी चवळीची शेंग.
आ कोण मी? आता माझं काय वाट फुगला ह्यो.
वाट.
अगं माझा बी फुगू दे की मग, मी बी अशी होऊ दे, मला बी उठा बसायला नाही येऊ दे, ते माझा प्रश्न आहे ना.
1000 लिटर का 2000 लिटरची टाकी तयार होती ती बी माहिती नाही.
अगं 10 लिटर, 10,000 लिटर असू दे मी, 10,000 लिटर, 10,000 लिटर असू दे मी, ते नको माझं माप काढू.
दरवाजे सुद्धा आम्हाला बदलावं लागतील काही दिवसात, असलं मोठं टाकावं लागतील.
हा दरवाजा बदला तुला तुझ्या तिकडे ये ना बंद. हो बघा दुसऱ्यालाच किती नावं ठेवतं आणि स्वतः बघा तर हाय का चाललंय तर ते भिताडचा हे चालले आणि टिपाट चालल्यावर स्वतः दिसतंय हाय का बघा.
हा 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 चालली. हा ठीक हा.
हा तर हाय का, हा बघा तिला वाटाय चवाळ्याची शेंग आहे कवळे पोरमे, दुसऱ्याला नावं ठेवती. ऐश्वर्या राय
अगो बाई, मी कवा ऐश्वर्या राय, मी काय मग काढते बाई अशी अशी करत कवा त्या मी काय मकडू मकडू अशी येडी काढते बाई हो अशी
काजल तो कोण तो ऐश्वर्या राय बच्चन. ऐश्वर्या आम्ही काढतो असं काढतो असं काढतो, ते आमचा प्रश्न झाला ना. हाय का दुसऱ्याला किती नावं ठेवते बाई.
अशी करते काय परत अशी अशी करते काय.
तर काय का, तर काय का, हा हे आताच बघून घ्यावे, हे असं असतं, दुसऱ्यालाच नावं ठेवतंय, स्वतः वाटायला ही कवळे पण.
चले ही जाना है.
हा बाय का कशी झाली आहे चकाळली तो का
मी कशाला चिकळू भाऊ बहिणीनं, वैतागून गेलं काम करू करू जीव.
हाय का तर तर हाय का
मग आता उसात टीव्ही बघते.
तो का काम करूनच वैतागली म्हणते, काम करून कामाची कामाची कामाची
आता काय सांगायचं, चार पैसे कमवून घरात आणायचं, लेकरा बाळांना खायला प्यायला घालायचं, ह्यानीच वैतागून गेली मी. एवढं दुखलं खुपलं तरी करावं लागतंय, कुणाला सांगता.
कामाचे मग काय तर सांग की गावाला तिथं बसून, गावाला सांगत बस ऐकताल तुझं.